माडखोलकर महाविद्यालयाचा क्रीडा महोत्सव उत्साहात. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन चंदगड नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य SD Goral होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष मुल्ला यांनी विद्यार्थ्यांनी खिलाडू वृत्ती दाखवून यश संपादन करण्याचे आवाहन केले. अध्यक्ष भाषणात गोरल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून स्पर्धा शांततेने पार पाडण्याचे आवाहन केले. प्रारंभी क्रीडा संचालक प्राध्यापक SM Patil यांनी खेळाचे महत्त्व विशद केले. विविध खेळाविषयीची उद्बोधक माहिती सांगितली व क्रीडा महोत्सव शांततेने पार पाडण्याचे आवाहन केले. प्राध्यापक AD Kamble यांनी सूत्रसंचालन केले, तर प्राध्यापक NS Masal यांनी आभार मानले. यावेळी प्राध्यापक लालासाहेब गायकवाड, प्राध्यापक NG Ajrekar, Ranjana Suryavanshi, GY Kamble, PL Bhadwankar, SN Patil, SD Gawade, NK Patil, RK Telgote, SH Sawant यांच्यासह क्रीडा महोत्सवाला असंख्य विद्यार्थी व प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते.